वीज कडाडली, धरती दुमदली, तिमिर चिरुनी समशेरीने स्वारी घोड्यावरून आली. जेरी साणे मोगलांना देऊन त्यांना मनस्ताप, चंडिके माते पूजितो तुझला हिंदवी स्वराज्याचा बाप.
नमस्कार मित्र, तर नुकतंच आपण श्रीचे दर्शन घेऊन बाहेर आलो आणि आता आम्ही सर्व नाश्ता करण्यासाठी फन अँड फूड या हॉटेलमध्ये थांबलो आहोत. नाश्ता झाला आणि गणपतीपुळेचा आणि बाप्पाचा निरोप घेऊन एका नव्या जोमाने आम्ही दाभोळला चंडिकेच्या दिशेने रवाना झालो. चला मित्रांनो, आता आपला नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता आपण दाभोळ येथील चंडिका देवीच्या दिशेने निघालो आहोत. आता आपल्याला दाभोळला जायला सर्वात जलद मार्ग आहे जयगड, तवसाळ जेटी मार्गे धोपावे, तिथून परत जेटीने दाभोळ, असे दोन वेळा खाडी पार करावी लागणार आहे. पण सध्या इथे पाऊस तुफान पडतोय, त्यामुळे समुद्राला उधाण आले असेल. तर जयगड तवसाळ खाडी मार्गे जाणे थोडे जोखमीचे होईल, म्हणून आपण एक दुसरा मार्ग निवडला आहे आणि तो आहे भातगाव शृंगारतळी मार्गे धोपावे आणि मग तिथून जेटीने दाभोळ. या मार्गे फक्त एकदाच आपल्याला खाडी पार करावी लागणार आहे. फक्त या मार्गे आहे ना अर्धा तास जास्त लागणार आहे, पण जोखीम घेण्यापेक्षा अधिक वेळ गेला तर हरक हरकत नाही आहे, म्हणून आपण हा सुरक्षित मार्ग निवडला आहे. गाडीच्या खिडकीतून भुरभुरत येणारा ओला वारा आणि त्यात गाडीमध्ये मंद आवाजात वाजणारी जुनी मराठी गाणी, आहा हा, हे जे फील आहे ना ते कदाचित असं शब्दांमध्ये तुम्हाला मी समजावू शकत नाही. तुम्ही आता या ठिकाणी या वेळेला आता पाहिजे होतात तरच मी काय फील करतोय ते तुम्ही व्यक्तिशः फील केले असते.
रस्त्याला अनेक ठिकाणी फाटे फुटले होते, त्यात भयंकर पाऊस पडत होता. रस्ता चुकण्याचे चान्सेस होते आणि शेवटी ते घडलेच. एका तीव्र वळणावर एक फाटा आमच्या लक्षातच आला नाही आणि अखेर आम्ही रस्ता चुकलो.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
काही अंतर गेल्यावर आमच्या लक्षात आले की आम्ही भलतीकडे जात आहोत आणि आम्ही गाडी थांबवून पुन्हा मागे फिरलो. काही अंतर गेल्यावर आम्हाला योग्य रस्ता मिळाला. थोड्या वेळाने आम्हाला एक मोठी नदी लागली. त्या नदीवर एक लांबलचक पूल होता. हाच तो भातगाव पूल, ज्यामुळे आम्हाला जयगड तवसाळ खाडीचा जेटी प्रवास टाळता आला. आजूबाजूचा नदीचा विस्तीर्ण जलाशय आणि त्या विस्तीर्ण आणि खोल जलाशयावरून आम्हाला पलीकडे सुखरूप घेऊन जाणाऱ्या पुलाचे आम्ही मनापासून आभार मानले. फायनली आपण धोपावे जेटीजवळ पोहोचलो आहोत. दाभोळवरून केवळ एक किमीवर चंडिका देवीचं पुरातन मंदिर आहे. आता इथे आपण धोपावे ते DABHOL असा खाडीमार्गे प्रवास करणार आहोत. येथील सर्व फॅमिली मेंबर्स उतरून जंगल जेटीच्या दिशेने गेले आहे. तर चला आपण सुद्धा निघूया. ही पहा दूरवर पसरलेली दाभोळची खाडी आणि आपण आता जंगल जेटीमध्ये बसलो आहोत. या जंगल जेटीचे वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये तुम्ही तुमची गाडीसुद्धा नेऊ शकता. बाईक, कार, टेम्पो, बस अशी बहुतेक सर्व वाहने ही जंगल जेटी सामावून घेते. हे कोकणातील एक महत्त्वाचे दळणवळणाचे साधन बनले आहे, कारण त्यामुळे तुमचा वेळ, पैसा आणि दूरवरून फिरून जाण्याचा त्राससुद्धा वाचतो. तर मित्रांनो, आपण आता निसर्गाच्या कुशीत लपलेल्या अजून एका सुंदर अशा मंदिराजवळ म्हणजेच दाभोळच्या चंडिका देवीच्या मंदिराजवळ पोहोचलो आहोत. बाहेरून जरी मंदिरासारखे दिसत असले तरी देवीचे स्थान एका गुहेमध्ये आहे. ही देवी स्वयंभू म्हणून प्रसिद्ध आहे.
या देवीच्या दोन आख्यायिका आहेत. मंदिराची आख्यायिका अशी की जमनापुरी नावाच्या गोरखपंथीय उपासकाला देवीने दृष्टांत दिला की जंगलात एक पाण्याचा झरा आहे. या झऱ्याच्या वरच्या भागात असलेल्या गुहेत मी आहे. देवीने त्याला तेथे जाण्याच्या काही खाणाखुणाही सांगितल्या. त्याचप्रमाणे गुहेजवळ आलेल्या जमनापुरी यांनी एक शिळा हटवल्यावर देवीची पाषाणातील मूर्ती सापडली. त्यानंतर त्यांनी देवीची स्थापना करत पूजा करण्यास सुरुवात केली. काही काळाने त्यांचे वंशज बाळपुरी येथे आले. त्यांच्यावर पूजा अर्चेची जबाबदारी सोपवून जमनापुरी यांनी मंदिरासमोर जिवंत समाधी घेतली. तेव्हापासून देवीच्या पूजेचे हक्क पुरी घराण्याकडे आहेत. मंदिर असलेली ही गुहा पांडवकालीन आहे. दुसऱ्या आख्यायिकेनुसार पांडवांनी आपल्याकडील दैवी शक्तीने गुहेची निर्मिती केली होती. दालभ्य ऋषींनीही या गुहेत तपसाधना केली होती. देवीची मूर्ती असलेल्या गुहेचे प्रवेशद्वार चांदीच्या पत्र्याने मढवलेले आहे. प्रवेशद्वाराच्या ललाटबिंबावर गणेशाची मूर्ती आहे. त्याच्या वरच्या बाजूस देवीच्या मूर्तीची प्रतिकृती आहे. गर्भगृहात म्हणजेच गुहेमध्ये प्रवेश करताना एक लहानशा दरवाजातून वाकून जावे लागते. पूर्वी या गुहेत जाण्यासाठी घसरणीची वाट होती. आता येथे पायऱ्या करण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे गुहेत ऑक्सिजनची पातळी कमी असल्यामुळे जास्त भाविकांना एकाच वेळी आत सोडले जात नाही. आतमध्ये गेल्यास ऑक्सिजनचा अभाव आपल्याला प्रकर्षाने जाणवतो. गुहेमध्ये विद्युत रोषणाई न करता केवळ पणत्या व नंदादीप तेवत असतात. त्यांच्या मंद प्रकाशातून एकावेळी दोन माणसे जाऊ शकतील अशा चिंचोळ्या मार्गातून भिंतीचा आधार घेत आत जावे लागते. गर्भगृहात नंदादीप व समयांच्या प्रकाशात शेंदूर चर्चित चंडिका देवीच्या मूर्तीचे दर्शन होते. सुशोभित आरास असलेल्या मंडपात देवी विराजमान असून तिचे मुख हे नैऋत्य दिशेला आहे. मोठ्या भुवया, चेहऱ्यावर सौम्य हास्य आणि काहीसे रौद्ररूप आहे. चतुर्भुज मूर्तीच्या उजव्या हातात तलवार, डाव्या हातात ढाल व अन्य हातांमध्ये आयुधे आहेत. सुमारे साडेतीन फूट उंच असलेली ही मूर्ती केवळ कमरेपर्यंत असून देवीचे अर्धे शरीर जमिनीखाली आहे असे सांगितले जाते. खरंच देवीचे ते रूप पाहिले आणि मनातील सर्व नकारात्मक भावना गळून पडल्या आणि मनाचा ताबा एका सकारात्मक ऊर्जेने घेतला. मन अक्षरशः भारावून गेलं होतं. या मूर्तीजवळ एक इतिहासकालीन तलवार आहे. गुहेतील मंद प्रकाशात देवीला प्रदक्षिणा पूर्ण करून पुन्हा गुहेबाहेर येता येते.
सोळाशे साठ एकसष्ट मध्ये DABHOL जिंकल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी अंजनवेलचा गोपाळगड, गोवळकोट व आडिवरे भागावर स्वारी केली होती. तेव्हा मोहिमेदरम्यान अनेक वेळा त्यांनी या स्थानास भेट दिल्याचा उल्लेख इतिहासात आहे. मंदिरापासून काही पायऱ्या वर चढल्यावर समोरच एका चौताऱ्यावर तुळशी वृंदावन आणि त्याजवळ जमनापुरी यांची जिवंत समाधी आहे. पुरी हे दशनाम गोसावी समाजातील होते. या समाजातील व्यक्ती मृत पावल्यावर त्यांच्या नावे शिवलिंग तयार केली जाते. त्याचे प्रमाण म्हणून जमनापुरी यांच्या समाधीजवळच काही शिवलिंगे पाहावयास मिळतात.
शिवलिंग आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस, माहित नाही किती आहेत मला, म्हणजे मोजता सुद्धा येत नाहीत एवढे शिवलिंग तिकडे आहेत. आतमध्ये छोटे छोटे शिवलिंग सुद्धा आहेत.
पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस
हम्म इतके शिवलिंग आहे तिकडे.
तीस आहेत. एक
इथे छोटा झरा कम धबधबा आहे,
अजून त्या साईडला आहे,
छोटा धबधबा.
अजून त्या साईडला मोठा आहे. त्याच्यामध्ये आम्ही श्लोक असा मस्त एक आस्वाद घेतोय.
अगदी निसर्गरम्य परिसर आहे. निसर्गरम्य परिसराच्या कुशीमध्ये लपलेले चंडिका देवीचं मंदिर.
आंघोळ करायची आंघोळ.
हा बघा, हा आहे. हे जेव्हा नवरात्र असते ना, हा बघा इथे अजून एक धबधबा आहे.
दादा इथे ही एंट्री असते नवरात्राला. नवरात्राला ही
खाली काका कसं सध्या
नवरात्राला ही एंट्री असते.
विचारायला विचार पहिले, इथून जायला रस्ता कुठे बाहेर पडतो?
कुठे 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 तिथेच बाहेर पडतो.
अरे छापा आपल्या तिकडे
वरती आपण जाय ना तिथेच वरती बाहेर पडतो. हा कशासाठी माहिती आहे, नवरात्रीला खूप लाईन असते ना, मग तेव्हा तिकडनं इकडनं सोडत नाही, तेव्हा इकडनं असते लाईन सगळी.
तिकडनं सोडून एक्झिट तिकडून जातात.
एवढी गर्दी असते ना, पूर्ण भरलेला असतो.
हा एक्झिट ती टाकतात आणि ही एंट्री घेतात.
लोक अक्षरशः गुदमरा वरनं पाण्याच्या बाटल्या फेकतात, ताण लागते ना लोकांना, वरती जायला मिळत नाही ना, वरनं फेकतात, डोळे टेबलांना फेकतात, एवढी गर्दी असते.
तर हे नवरात्रीमध्ये मात नवरात्रीच्या वेळेला जेव्हा इथे रांग असते, लाईन असते, असंख्य पर्यटक इथे येत असतात नवरात्रीला चंडिका देवीच्या दर्शनाला, तेव्हा हा इथून प्रवेश असतो.
तर हा प्रवेशद्वार असतो.
म्हणजे लाईन अगदी खूप मागपासून लाईन लागते, ते इथून अशी पुढे हे इथपर्यंत इथून प्रवेश मिळतो मंदिरात जायला नवरात्रीच्या वेळेला. हा बघा, नवरात्रीमध्ये जेव्हा खूप लाईन असते इथे, खूप रांग लागली असते दर्शनासाठी, त्यावेळेला एंट्री इथून असते, म्हणजे इकडनं पूर्ण लाईन लागलेली असते अगदी मागपर्यंत. तेव्हा इथून जावं लागतं खाली, पण लाईन अगदी मा त्या घराच्या अगदी मागपासून लाईन असते. तर आपण त्याच मार्गाने जातोय. हे बघा, इथून वरती जायचं. मगाशी आपण तिथे होतो उभे, जिथे ते शिवलिंग होते ना, अनेक शिवलिंग तिथे होते, तिथे आपण मगाशी उभे होतो. आणि इथून आपण हा खालचा परिसर आपण बघत होतो. आता आपण खाली आलोय, वरचा परिसर बघतोय. हा बघा तो धबधबा मंदिराला लागूनच आहे. आणि हे पिण्याचं पाणी आहे, हे अस्सल डोंगराचं झऱ्याचं पाणी आहे.
चप्पल आहेत, जायला अलाउड नसेल.
हे बघा, हे झऱ्याचं पाणी, हे फक्त पिण्याचं पाणी आहे, हातपाय धुण्यासाठी हे पाणी नाही आहे. ते स्थान आहे देवाचं, देवाचं स्थान आहे.
नाही, ती लाईन आहे
चल दुकान.
म्हणजे दोन दिवसाचा चांगला नव्हता, दोन दिवसाचा चांगला नव्हता. मंदिरमध्ये लय गाडी
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं चंडिका देवीचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण इथून निघणार आहोत दापोलीला आसूद या ठिकाणी. तर चला निघूया आपण आता इथून आणि दापोली आसूदच्या दिशेने प्रस्थान करूया.